महाराष्ट्राच्या जनतेने स्पष्ट जनादेश दिलेला आहे. दोन्ही बाजूंमध्ये अत्यंत अटीतटीची लढत होईल आणि शेवटी राष्ट्रपती राजवट लागेल असं बोललं जात होतं. पण जनतेला आता स्थिर सरकार हवं आहे. महाविकास आघाडी स्थापन झाल्यापासून राज्यात निर्माण झालेला राजकीय हल्लकल्लोळ जनतेला नकोसा झाला होता. म्हणूनच त्यांनी महायुतीच्या पारड्यात भरभरून मतं टाकली. त्यामुळे राज्यात पुढची 5 वर्ष ही राजकीय स्थिरतेची असतील यात शंका नाहीये. नवीन सरकारचा शपथविधी हा 26 तारखेला होणार आहे. निकालानंतरच्या पुढच्या 2 दिवसात कोणकोणत्या घडामोडी घडणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. महायुतीने 200 पेक्षा जास्त जागांवर आघाडी घेतलेली आहे, म्हणजेच स्पष्ट बहुमत मिळतंय. एकट्या भाजपाला 125 जागांवर विजय मिळवण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पार्टीच्या विजयी आमदारांची बैठक सोमवारी म्हणजे 25 तारखेला बोलवण्यात आली असून या बैठकीत संसदीय पक्षाचा नेता निवडला जाईल, जो मुख्यमंत्री म्हणून शपथ घेईल. 26 तारखेला विधानसभेची मुदत संपते, त्यामुळे 26 तारखेला नवीन मुख्यमंत्री शपथ घेतील अशी शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या शिवाजी पार्कवरच्या जाहीर सभेत जनतेला शपथविधीला उपस्थित राहण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे आता हा शपथविधी राजभवनात होतो की एखाद्या मोकळ्या जागेत जनतेच्या साक्षीने होतो हे पाहावं लागेल आणि याचा निर्णय उद्यापर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. शासकीय यंत्रणा आतापासूनच शपथविधीच्या तयारीला लागलेली आहे. स्पष्ट बहुमत मिळाल्याची आकडेवारी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर झळकल्यावर राजभवनाला त्याची माहिती दिली जाईल. संसदीय दलाची बैठक झाल्यानंतर सरकार स्थापनेचा दावा महायुतीतर्फे केला जाईल आणि मग राज्यपाल महायुतीला सरकार स्थापनेसाठी आमंत्रित करतील. ही झाली तांत्रिक माहिती आणि 26 तारखेच्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला राज्यात नवीन मुख्यमंत्री पाहायला मिळेल. तो कोण असेल हे आम्ही आताच सांगू शकणार नाही, उद्यापर्यंत ते समजेलच. महायुतीचे सगळे विजयी आमदार उद्या संध्याकाळपर्यंत मुंबईत दाखल होतील आणि त्यामुळेच 25 तारखेला तिन्ही पक्षांची बैठक होईल. आता महायुतीची एकत्र बैठक होणार की तिघांच्या वेगवेगळ्या बैठकी होतील ते संध्याकाळपर्यंत समजेल. अशाच प्रकारच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू. आम्ही तुम्हाला पुढे काय होणार आहे हे सांगणार आहोत, त्यामुळे कृपया Gheun Taak या चॅनलला बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.